नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव दाभाडे नगरीतील मानाचा पाचवा गणपती श्री गणेश तरुण मंडळ गणपती चौक तळेगाव दाभाडे संचलित सिद्ध गणेश ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजन सोहळा आणि सराव शुभारंभ आषाढ शुद्ध अष्टमी दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुशीला मंगल कार्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. यंदा मंडळाचे एकशे बावीसावं वर्ष असून श्री सिद्ध गणेश ढोल ताशा पथक अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. ध्वनी प्रदूषण मुक्त गणेशोत्सव हे मंडळाचं आद्य धोरण असून गेले अनेक वर्ष मंडळ ढोल ताशा पथकामार्फत पारंपरिक पद्धतीने शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात येते. या शुभप्रसंगी प्रथमतः श्री सिद्धिविनायक आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वादन क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व पुण्यातील सुप्रसिद्ध ताशावादक श्री राजेंद्र घाणेकर गुरुजी आणि पश्चिम क्षेत्र शारीरिक शिक्षण प्रमुख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री सुनील देसाई तसेच मंडळाचे उत्कृष्ट ढोलवादक श्री प्रतीक मेहता आणि अवधूत कुलकर्णी आणि मंडळाचे आधारस्तंभ श्री दत्तात्रय मेढी उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील गुप्ते यांनी प्रास्ताविक आणि उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यानंतर मंडळाचे उपाध्यक्ष श्री प्रतिमेश भालेराव यांनी मंडळाच्या वतीनं उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सन्मान केला. सन्माननीय मान्यवरांनी सर्व वादकांना मार्गदर्शन केले. ढोल ताशा हे वाद्य आपल्या महाराष्ट्राचं पारंपरिक वाद्य असून त्याची वाजवण्याची पद्धत ही शास्त्रोक्त असणं आवश्यक आहे, असं मत श्री घाणेकर गुरुजी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता मंगलमय वातावरणात पथकाचा सराव शुभारंभ करून करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रांजल पंचोली, शिवानी कर्वे, जान्हवी राजे, सानिका टकले, जय गोडसे, यश झोडगे, वर्धन गोयल आणि पथक प्रमुख अथर्व कुलकर्णी आणि आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.